हेलो दोस्तों, सब बढ़िया। क्या आपको नीचे लाल कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा है?
अच्छा, ठीक है,
नहीं। क्या बोल रहे हैं, नहीं दिख रहा है?
ठीक है,
कैसे दिखेगा, अब तो सफेद रंग का हो गया है, अब दिख ही रहा है तो सब्सक्राइब कर दूं।
ठीक है, समझ गया, समझ गया।
अब सब्सक्राइब कर दिया है तो बढ़ते हैं प्रीव्यू की तरफ।
चलो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का।
तुझे हातान घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला, नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे मात.
आपल्या चॅनल नवीन नमस्कार भावांनो, तर चॅनलला सबस्क्राईबर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. व्हिडिओला चालू करू.
परियों से भी ज्यादा प्यारी सी लड़की कोई। हाँ इतनी क्यों बोलो हंसी तुम हो, जो देखते तुम तुम हो, देखो ना मैं भी हूँ तो ऐसा बहका सा मुझ पे भी छाई है दीवानी।
ओके ओके तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसं झाला लगेच मला कमेंट करून सांगा मित्रांनो. जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केला असेल तर लाईक करून घ्या, शेअर नाही केला तर शेअर करून घ्या. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो बेल आयकॉनला ऑनवरती सेट करा, जसं की तुम्हाला अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून मित्रांनो. तर मित्रांनो जे काही यूज केलं मटेरियल आहे ते सर्व काही आपल्या टेलिग्राम ग्रुपला प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल मित्रांनो. आपण जरा उशीर न करता आजच्या का नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपला अलाइट मोशनला ओपन करायचं, मग आपला अशा प्रकारे प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मग आपला अशा प्रकारे बीट मार्क आणि शेक इफेक्ट दिसून जाईल. सर्वात अगोदर आपला अशा प्रकारे बीट मार्क प्रोसेटला ओपन करायचं मित्रांनो. ओपन केल्यानंतर एकदम असं छान असं आपण ग्रुप्स वगैरे किंवा अशा प्रकारे बीट्स वगैरे लावून दिलेला आहे मित्रांनो. मग आपला अशा प्रकारे फर्स्टला यायचं मित्रांनो. फर्स्टला आल्यानंतर मित्रांनो प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं मित्रांनो. मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं मित्रांनो. अशा प्रकारे जे का फोटो तुमचे जे का फोटो फोटोला ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर मित्रांनो मग आपला अशा प्रकारे दोन्ही बोटांना अशा प्रकारे ओढून फुल स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं. जसं मी सेट करता त्या अवस्थेमध्ये सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर मित्रांनो मग लास्ट पण जायचं मित्रांनो, ओढून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे ओढून घेतल्यानंतर मग आपलं अशा प्रकारे फर्स्टला यायचं. फर्स्टला आल्यानंतर सेकंड बीटला जायचं दोन पार्टमध्ये, सेकंड बीटला जायचं दोन पार्टमध्ये. जसं मी कट करता दोन दोन पार्टमध्ये अशाच प्रकारे कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे जे काय खाली एक फोटो दिसेल मित्रांनो. फोटोचं जे काही लेफ्ट साईडचा पार्ट आहे मित्रांनो, त्याचे बॅक जे काय लेफ्ट साईडचं पार्ट आहे त्याला पण कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर मित्रांनो मग आपल्या इथे एक, एक ग्रुप दिलेला आहे मित्रांनो. ग्रुपचं पण लेफ्ट साईडचं पार्ट कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर मित्रांनो मग आपल्या अशा प्रकारे पुढे जायचं दोन पार्टमध्ये कट करायचं, अशा प्रकारे पुढे जायचं दोन पार्टमध्ये. जसं मी वेगवेगळ्या बीट्सना कट करता त्याच टाईममध्ये तुम्ही पण फोटो वगैरे कट करून घ्या मित्रांनो. कट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे फोटो वगैरे कट केल्यानंतर मग आपला इथे जे का फोटो वगैरे ह्या ग्रुप्समध्ये फोटो वगैरे ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेण्यासाठी ग्रुपवरती क्लिक करायचं मित्रांनो, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं मित्रांनो. जे का मध्ये तीन ग्रुप दिसतील मित्रांनो, फर्स्ट ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं मित्रांनो. जे का तुमची फोटो असेल तर या फोटोला डिलीट करायचं. डिलीट केल्यानंतर मित्रांनो प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं मित्रांनो, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं मित्रांनो. अशा प्रकारे जे का तुमचे फोटो असेल तुमच्या फोटोला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर या बीटपर्यंत जायचं, जे पुढचा पार्ट त्याला कट करून घ्यायचा मित्रांनो. कट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे प्रेस करायचं. प्रेस करून खालच्या बाजूला सेट करायचं. सेट केल्यानंतर अशा प्रकारे फोटो वगैरे दिसत नसेल तर फोटोवरती क्लिक करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून जसं मी सेट करताय किंवा जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण मोठी फोटो करायचा असेल तर दोन नंबर तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा प्रकारे मोठी करून घ्यायचं मित्रांनो. मोठी केल्यानंतर मित्रांनो मग आपला अशा प्रकारे आणखीन आपला इथून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर मित्रांनो सेकंड बी ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं, जे का फोटो आहे खालचे फोटो त्या फोटोला डिलीट करायचं. मग आपला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये याचा अशा प्रकारे फोटोला ॲड करायचा. ॲड केल्यानंतर मित्रांनो जे का रेक्टँगल वनचं लेअर आहे जिथेपर्यंत लेअर आहे तिथेपर्यंतच ठेवायचं मित्रांनो. जे का पुढचा पार्ट आहे त्याला कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर मग प्रेस करायचं, फोटोला प्रेस करून खालच्या बाजूला सेट करायचं. सेट केल्यानंतर ऑलरेडी सेट झालेली दिसून जाईल मित्रांनो. मग आपला खालचं ग्रुप दिसेल, खालच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं. मग आपला खालची जे का फोटो आहे त्या फोटोला डिलीट करायचं. मग आपला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं, अशा प्रकारे फोटो दिसेल मित्रांनो. फोटोला ॲड केल्यानंतर मग आपला रेक्टँगलपर्यंतच ठेवायचं मित्रांनो. जे का पुढचा पार्ट त्याला कट करून घ्यायचं मित्रांनो. कट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे प्रेस करून खालच्या बाजूला सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर मित्रांनो जे का फोटो लहान दिसेल मग आपला फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून जसं मी सेट करता त्याच टाईम सेट करून घ्यायचं. जर तुम्हाला मोठी करायचं असेल तर दोन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे मोठी पण करून घेऊ शकता. मोठी केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ग्रुप्समध्ये फोटो वगैरे सेट झालेले दिसून जातील मित्रांनो. मग आपल्या इथून पण बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर मित्रांनो मग आपल्या ग्रुप्समध्ये ग्रुप एडिट करून झालेला आहे मित्रांनो. मग आपल्या इथे एक फोटो दिसेल मित्रांनो. फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. मग आपला कलर.